KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
अनैतिक संबंधातून पतीचा खून, पत्नी व प्रियकरावर गुन्हा दाखल. अनैतिक संबंधातून पत्नीचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी किनवट पोलीस ठाण्यात पत्नी व तिच्या प्रियकराविरुद्ध खुनासह इतर गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार मथुरानगर किनवट येथील विनोद किसन भगत, वय 52 वर्ष, यांचा मृतदेह 2 सप्टेंबर 2025 रोजी महागाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैनगंगा नदीत सापडला होता. सुरुवातीला हा मृत्यू अपघाती असल्याचे समजले, मात्र तपासात या मृत्यूमागे अनैतिक संबंध आणि कटकारस्थान असल्याचे उघड झाले आहे. तक्रारदार नंदा मारुती पाटील, राहणार समतानगर किनवट, यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की त्यांचा भाऊ विनोद भगत यांची पत्नी प्रियंका हिचे शेख रफिक शेख रशीद, राहणार साईनगर किनवट, या इसमासोबत अनैतिक संबंध होते. प्रियंका हिने आपल्या ओळखीच्या शेख रफिकच्या मदतीने विनोद भगत यांच्या नावावर असलेले RCC घर विकले होते. घर विक्रीच्या पैशाबाबत नेहमी वाद होत होता. 29 ऑगस्ट 2025 रोजी विनोद भगत अचानक बेपत्ता झाला. कुटुंबियांनी शोधाशोध करूनही तो मिळाला नाही. तपासादरम्यान पोलिसांनी CDR तपास व चौकशी केली असता संशयित शेख फयाज शेख अवजोद्दीन, राहणार सुभाषनगर किनवट, यांच्या जबाबावरून संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. चौकशीत उघड झाले की प्रियंका भगत हिने तिच्या प्रियकर शेख रफिक यांच्यासोबत कट रचून विनोद भगत यांना दारू पाजून खरबी पुलाजवळील पेनगंगा नदीच्या प्रवाहात ढकलून दिले. त्यामुळे विनोद भगत यांचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी शेख रफिक शेख रशीद, वय 43, राहणार साईनगर किनवट आणि प्रियंका विनोद भगत, वय 41, राहणार मथुरानगर किनवट, या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 अ क, 61(2), 140(1) तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989चे कलम 3(2) व्ही अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने किनवट शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर प्रकरण हे पोलीस निरीक्षक चोपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Zade, police constable Dukre, Pradeep Kumar Atram, Siddharth Waghmare यांच्या पथकाने उघडकीस आणले. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.